नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुपमा अनुपमा's किचनमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इडली. मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी इथे चार वाट्या तांदूळ घेतले आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक अर्धा चमचा मी इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. तुम्ही ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने सर्व साहित्य घ्यायचे आहे. आता आपल्याला उडीद डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून सात ते आठ तास आपल्याला ते भिजत ठेवायचे आहेत. आपण भिजत घातलेले सात ते आठ तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ एकदम फुगून वर आलेले आहेत. हे बघा, आपली डाळ पण चांगली भिजलेली आहे. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. आता आपल्याला तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. आपल्याला आपलं बॅटर एकदम पातळ करायचं नाही, जरा जाडसरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व तांदूळ वाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता असं रवाळ झालेलं पाहिजे, जास्त बारीक व्हायला नकोय. हे बघू शकता तुम्ही, आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडेसे मीठ घालून घेऊया आणि ह्याला चार ते पाच मिनिटं फेटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला कसे बबल तयार झालेले आहेत. आता हे पीठ आपल्याला आठ ते दहा तास भिजत ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले पीठ किती हलके झालेले आहे, ते फुगून किती वर आलेले आहे. आता आपण हे इडली पात्र घेतलेले आहे, त्याला तेल लावून घेऊ घेऊयात. आता ह्यामध्ये आपले बॅटर घालूयात. आता आपण हे इडलीचे भांडे घेतलेले आहे, ह्यामध्ये पाणी घालून घेऊयात. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण इडलीचे भांडे टाकून घेऊयात, घालून घेऊयात.
हे भांडे ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे होल दिसतात ना त्याच्या अपोजिट साईडने म्हणजे विरुद्ध बाजूने असं ठेवताना अशा बाजूने ठेवायचं, म्हणजे आपल्या इडल्या एकदम फुगून मऊसूद होऊ शकतात. आता आपल्याला ह्याला दहा मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. त्याला चमच्याच्या साहाय्याने आपण आता काढून घेऊयात.